जमिनीची मोजणी करण्यासाठी व हद्दीतील खुणा दाखविण्यासाठी त्र्यंबकेश्वर येथील भुकरमापक सचिन भाऊसाहेब काठे, वय वर्ष 37, राहणार रिव्हर रायनेस्ट, प्लॉट नंबर 203, दसक, जेल रोड, nashik रोड यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 35,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. ही कारवाई दिनांक 26 जून रोजी सापळा रचून कारवाई करण्यात आली आहे. याबाबत तक्रारदारांनी एसीबीकडे तशी तक्रार दाखल केली होती. तक्रारदार यांनी मौजे अंजनेरी, तालुका त्र्यंबकेश्वर येथील सर्वे नंबर 199 मध्ये 40 गुंठे जमीन आहे. त्या जमिनीची मोजणी करून खुणा दाखविण्यासाठी भुकरमापक सचिन काठे यांनी तक्रारदार यांच्याकडे 40,000 रुपये लाचेची मागणी केली होती. एसीबीच्या पथकाने बुधवारी पंचासमक्ष पडताळणी केली त्यावेळी सचिन काठे यांनी 40,000 रुपयांची लाच मागून तडजोड अंती 35,000 रुपये लाच घेताना त्याला एसीबीने रंगेहात पकडले आहे. त्याच्यावर मुंबई नाका पोलीस स्टेशन, nashik शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वावालकर, माधव रेड्डी, नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत, प्रभाकर गवळी, संदीप हांडगे, किरण धुळे, सुरेश चव्हाण, संतोष गांगुर्डे अशा पथकाने उत्तमरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, त्र्यंबकेश्वर.